नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात LOKSANDESH NEWS. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Sangli Kolhapur रोडवरील रिदायत जमादार यांच्या भंगारच्या गोडाऊनला आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आग लागून लाखो रुपयांचे स्क्रॅपचे व इतर मालाचे नुकसान झाले. कोल्हापूर रोडवर असणाऱ्या गजानन महाराजांच्या मंदिराजवळ हे गोडाऊन आहे. त्याच्या आजूबाजूस वाळलेले गवत असल्याने जाता जाता कोणीतरी या गवतावर सिगारेट अथवा ज्वलनशील वस्तू टाकल्याने प्रथम या गवताने पेट घेतला व वाऱ्याच्या झोताने बघता बघता जमादार यांच्या भंगारच्या गोडाऊनला ही आग लागली. गोडाऊनमध्ये प्लास्टिक व इतर ज्वलनशील मटेरियल असल्याने उन्हामुळे या आगीने उग्र स्वरूप धारण केले. आजूबाजूच्या लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने उग्र रूप धारण केल्याने कोणालाच ही आग आटोक्यात आणता आली नाही. त्यामुळे सांगली महानगरपालिकेच्या तीन अग्निशामक बंबांनी दीड तासाच्या अथक परिश्रमानंतर ही आग आटोक्यात आणली. यासाठी अग्निशामक अधिकारी सर्जेराव देसाई, उपअधिकारी विजय पवार, चिंतामणी कांबळे यांच्यासह सर्व टीमने प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. तसेच यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते.
बघा, हे आमचं अंकली गाव आहे आणि अंकली गावातलं हे पाटीलमळा परिसर आहे आणि तिथं रिकामं शेत आहे. ते रिकाम्या शेतात कोणतर आग लागलं होतं आणि तिथं आग लागल्यानंतर तिकडचं आग सगळं इकडे येत येत तिथे एकदम स्फोट झाला. त्यानंतर आमच्या दिरांनी अग्निशामक दलाला फोन केलं, त्यांनी येऊन सगळं आग आटोक्यात आणली. त्यांना सगळ्यांना धन्यवाद सांगतो. त्यांनी येऊन मदत केली म्हणताना हे सगळं थोडक्यात वाचलं आमचं. आणि इथं हे गॅस सिलेंडर होतं, त्याचा स्फोट होत होतं. मग ते आलेली लोक सगळी ते गॅस सिलेंडर बाजूला काढून ठेवलं, कॉम्प्रेसर बाजूला काढली, मग इकडं तिकडं सगळीकडे ते पाणी मारून आग विझवली. तर मग त्या अग्निशामक दलाला फोन केल्या केल्या ते लगेच तीन चार गाड्या घेऊन आलीत. त्यांनी येऊन आम्हाला मदत केली अग्निशामक दलानं. म्हणताना हे सगळं आमचं कुटुंब इथलं वाचलं, नाहीतर आमचं इथं लई नुकसान झालं असतं. त्यामुळे आम्ही आभारी आहे.
कोल्हापूर रोड येथे हिदायत जमादार यांच्या स्क्रॅपच्या दुकानाला भीषण आग लागलेली होती. त्या आगीने इतकं रौद्ररूप धारण केलं की शेजारी वाळलेलं गवत कमीत कमी दोन किलोमीटर आतपर्यंत पेटत गेलेलं होतं. यासाठी आमच्या अग्निशमन विभागाचे मुख्य अग्निशमन अधिकारी, माझे सहकारी उप अग्निशमन अधिकारी, तीन फायर फायटर आणि दहा कर्मचारी यांनी येऊन तीन गाड्यांच्या माध्यमातून ही आग पूर्णपणे एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर पूर्णपणे विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अद्याप या ठिकाणी धुराचं साम्राज्य आहे, ते विझवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करीत आहोत. पूर्णपणे आग विझल्याशिवाय या ठिकाणाहून आम्ही जाणार नाही.